आपले सिव्हिल सर्जन डॉक्टर निवृत्ती राठोड, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजकुमार गहलोत, डॉक्टर सौरभजी अग्रवाल, अजयजी अग्रवाल, मंगेशजी यादव, ब्रह्माजी काळे, आशिषजी वंजारी, आपले BDO Shri Yawale, Gajanan Tirpule, Chandrashekhar Tuppat, Raja Deshmukh, Shri मानवटकरजी, डॉक्टर निशाद शेखजी, श्री सुरेश मोटे आणि या हॉस्पिटलमधील सर्व सिनियर डॉक्टर, या ठिकाणी उपस्थित सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, उपस्थित सर्व या हॉस्पिटलमधील जे आपल्या सिनियर नर्स आहे, आपल्या कर्मचारी आहेत, सर्व उपस्थित बंधू भगिनी, आपल्या उपजिल्हा रुग्णालय कामठी येथे सकाळपासून सुरू असलेल्या या शिबिरामध्ये 1200च्या वर या ठिकाणी तपासणी रुग्णाची झाली आणि या तपासणीमध्ये जे या ठिकाणी जे जे आरोग्य त्यांना पुरवायचं आहे, त्या सर्वांच्या आरोग्याची काळजी आपल्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आता महाराष्ट्र सरकारने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी आणि आपले मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दुर्धर आजारांना, म्हणजे काही आजार असे आहेत, किडनी ट्रान्सप्लांट असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, या सर्वांना जवळपास 20 लक्ष रुपये आता महात्मा फुले जनआरोग्यामध्ये या ठिकाणी देण्याचा एक चांगला निर्णय या ठिकाणी झाला. जवळपास 15-16 असे आजार आहेत ज्यांना 20 ते 30 लाख रुपये खर्च येतो. आता 5 लाखावरनं 20 लाखापर्यंत आपण शासनाची योजना या ठिकाणी देण्याचाही आपलं सरकार प्रयत्न करत आहे. आपल्या या जिल्हा आरोग्य केंद्राला 85 कोटी रुपये खर्च आहे. आपण आता जागा दिली आहे, त्या जागेवर 85 कोटीचं सुसज्ज हॉस्पिटल या रमानगर उड्डाणपूल जो आज आपण उद्घाटन केला, तो लँड झाल्याबरोबर जी जागा आहे त्या ठिकाणी हॉस्पिटल बांधकाम होईल आणि एक चांगलं कामठीचं सुसज्ज हॉस्पिटल या ठिकाणी होईल. या ठिकाणी आपल्याला एक मोठं मटर्निटी सेंटर, कारण जेव्हा हॉस्पिटल शिफ्ट होईल तेव्हा या ठिकाणी 60 बेडचं एक मटर्निटी सेंटर, जिथे संपूर्ण प्रसूती विभाग असेल, असं आधुनिक प्रकारचं प्रसूती सेंटर या ठिकाणी करण्याची आपली योजना आहे. त्याचंही आपण या ठिकाणी काम करणार आहोत. आता 2 कोटी रुपये आपण DPC कडनं दिले आहेत. त्या DPCच्या पैशातनं एक सुसज्ज त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीची इमारत बांधतो आहे. कर्मचाऱ्याचे स्टाफ क्वार्टर्स असतील, त्याचाही निर्णय आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी मर्च्युरी सेंटर या ठिकाणी हटवायचं आहे. अशा अनेक गोष्टी करायच्या आहे. तिकडली 85 कोटीची इमारत झाल्यावर याही इमारतीला, कारण ही इमारत हेरिटेज इमारत आहे, त्यामुळं पुढचा भाग सोडून मागच्या भागामध्ये इथे सुद्धा एक चांगला आर्किटेक्ट डिझाईन करून एक मोठी चांगली इमारत डिझाईन करण्याचा मी आता CSला सांगणार आहे. एक जेवढी तिकडे मोठी इमारत आहे, तेवढीच मोठी इमारत सुद्धा इथे या ठिकाणी कामठी शहरातही राहिली पाहिजे. त्याचाही प्रस्ताव या ठिकाणी तयार करण्याची योजना आपण तयार केली आहे. या ठिकाणी जे जे काही केंद्र सरकार, राज्य सरकारच्या आरोग्याच्या जेवढ्या स्कीम आहेत, त्या स्कीम आपल्या कामठीमध्ये याव्या याकरता मी लक्ष घातलेलं आहे. मागच्याच 15 दिवसापूर्वी कामठीच्या संपूर्ण आरोग्याच्या या आपल्या रुग्णालयामध्ये संपूर्ण सुविधायुक्त आरोग्य सेंटर व्हावं याकरता आपण एक बैठक मागच्याच आठवड्यामध्ये मंत्री आबिटकर यांच्यासोबत घेतलेली आहे आणि त्या बैठकीत अनेक निर्णय झाले आहे. त्या बैठकीत झालेल्या निर्णयाप्रमाणे कामठीमध्ये मग आता आपला जो स्टाफ पॅटर्न आहे, ॲडिशनल आपल्याला 50% इमारतीचे काम पूर्ण झाल्यावर आपला स्टाफ मंजूर होणार आहे. याही जुन्याही बिल्डिंगमध्ये आपल्याला ॲडिशनल स्टाफ लागणार आहे, डॉक्टर लागणार आहे. हे आपण सर्व करणार आहोत. शेवटी उपजिल्हा रुग्णालय कामठी हे जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत तिथल्या आरोग्य सुविधा चांगल्या होणार नाही. मी स्वतः आता महिन्या महिन्यांनी एकदा या आरोग्य सेंटरचा आढावा, लागणाऱ्या व्यवस्था या ठिकाणी उभ्या करणार आहे. आणि एक महिन्यामध्ये इथल्या जे डॉक्टर आहेत, निशाद शेखची जबाबदारी होती की माझ्याकडे येऊन प्रत्येक महिन्याला याचा रिपोर्टिंग, आणि शेवटी या जिल्हा रुग्णालयाची एक समिती आहे. निशाद शेखला मी सांगितलं होतं दोन तीनदा की महिन्याचा एकदा रिपोर्टिंग माझ्याकडे केलं पाहिजे, ते झालं नाही आहे. पण आता मलाच एखाद्या आठवड्याचं, महिन्याचं या ठिकाणी यावं लागेल. आणि मी सांगितलं होतं डॉक्टरला की प्रत्येक महिन्याचं रिपोर्टिंग या ठिकाणी करायला पाहिजे. ती समिती, आरोग्य समिती, ते तातडीने माझ्याकडे सबमिट करा. ती आरोग्य समिती आपल्याला पुनर्जीवित करायची आहे. मी वारंवार CS यांना सांगून ती आरोग्य समिती या ठिकाणी अजून माझ्याकडे आली नाही आहे. या सर्व उपजिल्हा रुग्णालयाच्या आरोग्य समित्या तात्काळ माझ्याकडे पाठवण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून त्या ठिकाणी पदाधिकारी, कामठी शहरातले वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे मान्यवर आणि आपलं रुग्णालय अशी समिती तयार करून ही जोपर्यंत समिती जनतेचा सहभाग आपण घेत नाही, <clears throat> जनप्रतिनिधीचा सहभाग घेत नाही, तोपर्यंत आरोग्य व्यवस्था सुधारणार नाही. आणि म्हणून तातडीनं डॉक्टर निशाद शेख यांनी आजच्या समिती माझ्याकडे घेऊन यावी. त्या समितीचं रिस्ट्रक्चरिंग आपल्याला करायचं आहे. आणि मागच्या 7 महिन्यापासून मी सांगतो आहे, पण तरी या ठिकाणी जो पुढाकार घेत होत नाही आहे, त्याबद्दल थोडा मी आज काही बोलत नाही, पण त्याची नोंद मी घेतली आहे.
तर निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला हॉस्पिटल पुढे न्यायचं आहे, हॉस्पिटलच्या व्यवस्था उभ्या करायच्या आहे, हॉस्पिटलला अपग्रेडेशन करायचं आहे, नवीन हॉस्पिटलचं बांधकाम करायचं आहे, भरपूर काही गोष्टी या ठिकाणी करायच्या आहेत. महिन्यांनी एकदा डॉक्टरनी माझ्याकडे येऊन, या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षकांनी येऊन त्यांनी माझ्याकडनं सर्व बाबी करून घेतल्या पाहिजे. पण सीएस, दुःख या गोष्टीचं आहे की मी वारंवार सांगूनही त्या फाईल येत नाही आहे, त्या नस्ती येत नाही आहे, माझ्याकडनं मंजुरी त्या ठिकाणी घेण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी झाली नाही आहे. आणि त्यामुळे याच्यानंतर मात्र प्रत्येक महिन्यानी जे काही आपल्या कामठी रुग्णालयाला ज्या कमी आहेत त्या सबमिट केल्या पाहिजे आणि त्या व्यवस्था माझ्याकडनं उभ्या करून घेतल्या पाहिजे. थोडी नाराजी नक्की आहे, पण याचा सुधार करू, डॉक्टरही सुधारतील आणि आपणही सर्व त्या ठिकाणी व्यवस्थित लक्ष घालू, एवढंच सूचना या ठिकाणी द्यायची होती. आणि मी पुन्हा एकदा या शिबिरामध्ये उत्कृष्ट पद्धतीने आपण 1200 रुग्णाची या ठिकाणी आज रुग्णसेवा केली आहे. मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि पुढच्याही काळामध्ये कामठीमध्ये आपण एक मोठं, एक जवळपास 3 दिवसाचं या महाराष्ट्रातले सर्वच आरोग्याशी संबंधित जे मुंबईमधले, पुण्यामधले जे डॉक्टर्स आहे, नागपूरमधले डॉक्टर्स आहे, एक 3 दिवसाचा थोडा पाऊस कमी झाला की कामठीमध्ये आपल्याला 3 दिवसाचं एक मोठं वैद्यकीय शिबिर, ज्यातनं आपल्याला सर्व रुग्णाची तपासणी, पूर्ण कामठी शहराच्या प्रत्येक रुग्णाची तपासणी आपल्याला करायची आहे. 3 दिवसाचं मोठं शिबिर मी लावणार आहे. त्यात मुंबईपासून दिल्लीपर्यंत चांगले डॉक्टर, जे नामांकित डॉक्टर आहेत, त्यांनाही आपण इन्व्हाइट करणार आहोत आणि त्यातनं कामठी शहराचं आपण संपूर्ण आरोग्य चांगलं ठेवण्याचा या ठिकाणी काम करणार आहोत. त्याची तयारी मी लवकरच करतो आहे. मागच्या महिन्यात तयारी मी केली होती, पण पावसाळा असल्यामुळे ते पोस्टपोन झालं. आता मात्र त्याची तयारी करतो आहे. इथल्या डॉक्टरांनी जरा थोडं या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे आणि माझ्याकडनं आता प्रत्येक महिन्याला इथल्या व्यवस्था उभ्या करून घेतल्या पाहिजे, एवढी सूचना माझी या ठिकाणी आहे. इतर कार्यक्रम चांगला घेतल्याबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुढच्याही काळामध्ये आपण या ठिकाणी कामठीच्या जनतेशी बांधील राहून त्यांची रुग्णसेवा चांगल्या पद्धतीने करू.